अमरावती शहरातील इतवारा येथील लकडा बाजार परिसरात मेहबूब फर्निचरच्या दुकानाला काल रात्री वाजताच्या सुमारास अचानक भीषण आग लागली काही बाहेर गेली आणि संपूर्ण दुकान भस्मसात झाले फर्निचर व साहित्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे आगीची माहिती मिळताच अमरावती अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले मात्र परिसरातील बेकायदा अतिक्रमण आणि अरुंद रस्त्यांमुळे अग्निशमन वाहनांना पोहोचण्यास मोठा विलंब झाला सुमारे सहा ते आठ अग्निशमन गाड्यांच्या मदतीने अनेक तासांच्या आग आटोक्यात आणण्यात यश आले सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असल्याचा अंदाज आहे अमरावती फायर ब्रिगेड वालक मध्ये रात्री वाजता माहिती मिळाली इथे फर्निचर दुकानामध्ये आग लागली आहे तर रात्री दीड वाजतापासून वास्त। सकाळी सात साडेसात वाजत आहे रात्री सात सात वाजता सात गाड्या आपल्या इथे लागल्या आहेत आणि आता आता एक, एक एक्स्ट्रा गाडी लागलेली आहे आणि फर्निचरचे दुकान आम्ही कमी टायमामध्ये फायरमन विक्की हिराळे आमच्या सोबत आहे वाहन चालक फायरमन काकडे भाऊ ड्रायव्हर नितीन इंगोले या घटनेमुळे इतवारा परिसरातील अतिक्रमणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून आता सर्वांचे लक्ष अमरावती महानगरपालिका प्रशासनाच्या कारवाईकडे लागले आहे मेरा नाम सय्यद मोज आहे और हमारी दुकान आहे फर्निचर की सैयद मेहबूब नामचे पर आग लागी रात बारा वाजे बारह बजे आग लगी यहाँ डेढ़ बजे दे, साढ़े डेढ़ बजे तक डेढ़ बजे आग लगी यहाँ पर तो साढ़े चार बजे तक आग चालू रही यहाँ आग बहुत खतरनाक रही यहाँ पर आठ गाड़ी फायर ब्रिगेड की लगी यहाँ पर बहुत खतरनाक घटना घटी